नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत प्रतिमा आली घरात. तेव्हा आता पूर्णाजी लगेचच ही गोष्ट रविराज, नागराज, सुमन आणि तन्वी यांना कळवतात. मग आता हे अर्जुनने त्यांना फोनवर एवढंच सांगितलेलं असतं की तुम्ही ताबडतोब आमच्या घरी या. तेव्हा रविराज येतात आणि पूर्णाजीला म्हणतात की काय झालं पूर्णाजी, तुमच्या डोळ्यात पाणी? तेव्हा पूर्णाजी म्हणतात की हो, आपल्याकडे कोण आलं हे बघा अगोदर. तेव्हा आता त्या सर्वांना बघून प्रतिमा ही त्यांच्या पायरीवर कोपऱ्यात लपलेली असते. तेव्हा त्या इशाऱ्याने म्हणतात पूर्णाजी रविराजला की ते बघ तिकडे कोण आहे. तेव्हा प्रतिमाचा चेहरा अर्धवट असतो झाकलेला. रविराज म्हणतात की ही कोण? त्यानंतर आता प्रतिमा खूप घाबरत असते, एवढे सगळेजण का आलेत, कशासाठी? तिला खूप घाबरल्यासारखं झालेलं असतं. तर रविराज म्हणतात की प्रतिमा तू? आता सर्वांनाच धक्का बसतो. इकडे नागराज, तन्वी हे सुद्धा तिला खूप आश्चर्यचकित होऊन बघत असतात. रविराज म्हणतो की प्रतिमा तू पुन्हा आलीस? तेव्हा आता रविराजला त्या जुन्या गोष्टी आठवतात की जेव्हा प्रतिमाची डेड बॉडी समोर आली होती तेव्हाच पूर्णाजीने असा तर्क लावला होता की ही डेड बॉडी माझ्या प्रतिमाची नाही आहे. म्हणजे तो त्या दिवशीचा क्षण हा खरा निघाला आहे, प्रतिमा जिवंत होती हे त्या डेड बॉडीवरून पूर्णाजीला कळालं होतं. तर नागराजला सुद्धा तो क्षण आठवत असतो की जेव्हा नागराज रस्त्यावरून गाडीमध्ये जात असताना रस्त्याच्या बाजूला त्यांना एकदा प्रतिमा दिसली होती. पण मग त्यांनी पाहून न पाहिल्यासारखं केलं, कारण त्यांना वाटलं की प्रतिमासारखीच बाई दिसते, पण प्रतिमा ह्या जगामध्ये नाही आहे म्हटल्यावर त्यांनी चौकशीच केली नव्हती. तर तन्वी म्हणत असते, रविराज खूप रडत असतात प्रतिमाला बघून आणि म्हणतात की इतक्या दिवसांचं तू माझी आठवण आज पुन्हा भरून काढली आहे, एवढ्या वर्षांपासून सुद्धा तुझ्या आठवणी जिवंत असतानाच तू पुन्हा आली प्रतिमा, खरंच मला आता काहीच सुचत नाही आहे मी काय करू आणि काय नाही, आणि खूप रडत असतात. तर तन्वी म्हणत असते की अरे बापरे, मला तर आता रविराजपेक्षा पण जास्त डबल ड्रामा करावा लागेल, नाही तर मग सर्वांना डाऊट येईल माझ्यावरती, माझं भांडं नको फुटायला. म्हणून तन्वी आता प्रतिमाजवळ येते आणि म्हणत असते की पुन्हा आलीस ना आई तू, आता मला सोडून कुठेही जायचं नाही, किती वर्ष लागले माहिती आहे मी तुझ्या आठवणींमधून अजूनसुद्धा मी काही एकही गोष्ट तुझी विसरलेली नाही आहे. आणि आता कांगावा करत असते, रडायचं नाटक करत असते आणि ती दाखवून देते सर्वांनाच की मी खरंच माझी आई आली पुन्हा असं. तर मग प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आला आहे. मात्र सायली आता सर्वांना असं सांगत असते की हे बघा, मी प्रतिमा आत्याला इथपर्यंत आणायचं काम केलं, पण दोन गोष्टी अशा आहेत की ते जर ऐकला तर तुम्हाला धक्काही बसेल. त्यातली पहिली गोष्ट अशी आहे की प्रतिमा आत्या ह्या बोलू शकत नाही आणि दुसरी गोष्ट अशी आहे की प्रतिमा आत्यांची स्मृती गेली आहे. हे ऐकून तर सर्वांना धक्काच बसतो. सर्वजण आता विचार करतायत की मग प्रतिमा आत्या आम्हाला ओळखणार कशी, ती कधी बोलणार? पण सायली आता प्रतिमा आत्याला म्हणत असते की हे बघा, ही तुमचीच माणसं आहेत, तुम्हाला सर्वजण खूप सुखी ठेवतील इथे, फक्त तुम्हाला थोडंसं आमच्यामध्ये मिसळावं लागेल. तर प्रेक्षकांना असा जबरदस्त ट्विस्ट आला आहे, पाहायला विसरू नका. ठरलं तर मग धन्यवाद.